म्हात्रे सरांना मी विनंती करतोय की आम्हाला हजारो शिक्षकांना त्यांनी संबोधित करावं. आदरणीय ज्ञानेश्वरजी म्हात्रे, जोरदार टाळ्या.
हॅलो,
चांगला आवाज कुठला येतोय?
या ठिकाणी
हॅलो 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 हॅलो,
आपल्या होलार उपोषण चालू आहे.
लय घ्यायला पाहिजे.
त्या उपोषणाला हंसा मान्यवर हंसा निंबाळकर साहेब गाव वाळकेनगर यांनी पाठिंबा दिल्याबद्दल त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
द्या बाबा, तो पण द्या. साठ, चाळीस आणि वीस. नाही, आता होणार नाही, हे सगळे एकजूट झाली ना, म्हणजे आता शंभर टक्के होणार, चिंता करण्याचं कारण नाही. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मित्रांनो, अनुदान मिळवण्यासाठी आपण सातत्याने या ठिकाणी आझाद मैदान लढा देत आहात. या आझाद मैदान मधला एक सर्वसामान्य शिक्षक आज तुमच्या समोर शिक्षक आमदार म्हणून आलेला आहे.
कसं आहे, जर पुढे बोलणाऱ्याला जर तुम्हाला
याच आझाद मैदानाने ज्ञानेश्वर म्हात्रेला घडवलं, राज्यामध्ये प्रसिद्ध केलं आणि म्हणून हा ज्ञानेश्वर म्हात्रे आज तुमच्या समोर उभा आहे.
ऊर्जा तुमच्या हातात आहे, बोलणाऱ्याला ऊर्जा द्यायची तुमच्या हातात आहे. बाजूला उभं राहिले किंवा तिकडे बाजूला बसले त्यांनी सगळं
आणि ज्या दिवशी मी आमदार झालो त्याच वेळेला जी आमदार लोक शपथ घेतात की नाही, ती शपथ सुद्धा मी घेतली आहे.
आलं लक्षात.
आणि ती शपथ घेताना मी ठरवलंय की माझ्या आमदारकीचा फायदा फक्त शिक्षक, शिक्षण, विद्यार्थी आणि शाळेसाठीच होईल. याच्या पलीकडे ज्ञानेश्वर म्हात्रेला काय घेणं देणं नाही. हाच विचार करून आजपर्यंत मी काम करत आलेलो आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून आपल्या शिक्षक बांधवांना अनुदान मिळावं एवढं ठरलं सुद्धा होतं मित्रांनो. आता काय अडचण आली मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. एवढं करून लोकसभेची आचारसंहिता लागली, जी आर आज निघतोय उद्या निघतोय, त्याच आशेवर तू माझ्या डोळ्यात अश्रू आले की ज्या कामासाठी आपण या ठिकाणी भांडतोय, लढतोय, तडफडतोय तो आज विषय या ठिकाणी झाला नाही. खूप वाईट वाटलं, पण तिथूनच हिंमत न हरता बाहेर पडलो की हे अधिवेशन संपल्यापूर्वी संपण्यापूर्वी काहीतरी चमत्कार करून दाखवणार म्हणजे दाखवणार. ही शपथ तिथेच घेतली आणि सगळे प्रकार, सगळे उपाययोजना योजल्या, तुमच्यासाठी पायरीवरती आंदोलन केलं. डावरे सर इथे साक्षीदार नाही, आता इथे नाही पण येत आहेत सगळे, के पी पाटील येतात, नेहा गवळी मॅडम येतात. त्यांना सांगितलं बॅनर बनवून घेऊन या, जबाबदारी माझी. सत्तेत जरी आमदार असलो तरी तुमच्यासाठी मी या पायरीवर आज उभा राहणार आहे आणि मी एकटा नाही, सर्वांना घेऊन उभा राहणार आहे.
मी सगळ्या मंत्री महोदयांना सांगितलं, चव्हाण साहेबांना, उदय सामंत साहेबांना, सगळ्यांना सांगितलं, साहेब माझ्या शिक्षकांचा प्रश्न मिटत नाही, ते दोन्ही प्रश्न, एक तुमचा अनुदानाचा आणि दुसरा पेन्शनचा, दोन्ही विषयासाठी आणि आणि चार पाच विषय होते, शेवटचा वर्ग असेल, असेल आपल्या अघोषित शाळा असतील, जे काय राहिलं सगळ्यांसाठी आणि आंदोलन त्या पायऱ्यांवर उभं राहून केलं. एवढंच नाही, येणाऱ्या माणसाला प्रसाद लाड साहेब सुद्धा आले, त्यांना सुद्धा सामील करून घेतलं. या साहेब आम्हाला तुम्ही काय करा त्या ठिकाणी, शिंदे या ठिकाणी आले या, ते सुद्धा सातत्याने आमच्या सोबत त्या ठिकाणी होते. ते आंदोलन करून पण काय दखल घेतली जात नाही असं कुठेतरी दिसायला लागलं. मग काय करावं? शेवटी उदयजी सामंत साहेबांना सभागृहात सांगितलं, साहेब आपण शब्द दिलाय, बेचैन आहेत आणि फार गंभीर परिस्थिती आहे आणि सीएम साहेब तर देण्याच्या सगळ्या ह्याच्यामध्ये प्रत्येक प्रत्येक वेळेस सकारात्मक द्यायचंय द्यायचंय द्यायचंय. केसरकर साहेब बिचारे एवढे तळमळीने तुमच्यासाठी प्रयत्न करतात, तुम्हाला काय सांगू. स्वतः दोनदा दोनदा आझाद मैदानात तुम्हाला भेटण्यासाठी आलेले आहेत. तुम्ही तुम्हाला असं वाटतंय तसं नाहीये. केसरकर साहेबांची तळमळ वेगळी आहे, ती मलाच माहिती आहे. आणि माझ्या ते कानात सांगायचं की ज्ञानेश्वरजी काय झालं ते, अशा काही गोष्टी असतात पडद्याच्या मागच्या, ते उघड उघड बोलायच्या नसतात. हा विषय तिथे असायचा मित्रांनो. आणि त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की बघा आता काहीतरी तुम्हाला करायला पाहिजे. शेवटी ते आंदोलन करून काय होत नाही, म्हणून मी उदय सामंत साहेबांना सांगितलं, रवींद्र चव्हाण साहेबांना सांगितलं की साहेब तुम्ही सीएम साहेबांना बोला की सगळ्यांच्या क्लिप, व्हिडिओ क्लिप या ठिकाणी व्हायरल होतात की असा असा शब्द आपण दिला आणि तो शब्द आता पूर्ण होत नाही. त्यात बावनकुळे साहेबांनी सरळ त्या ठिकाणी शिंदे साहेबांना, एक मुख्यमंत्री महोदयांना फोन लावून सांगितलं की एक शिक्षक म्हणजे नाही नाही जास्त नाही, ते शंभरच मध्ये सांगितली, एक शिक्षक म्हणजे एकसष्ट हजार शिक्षक आहेत की नाही, किमान दहा लाख मतं आपली खराब करतील. हे मी तुम्हाला सांगतोय, आज तुम्ही रेकॉर्डिंग करताय. बावनकुळे साहेबांनी सांगितलं की असं असं आहे. मी निरंजन डावखरे दराडे साहेबांना सांगितलं की साहेब चला, मंत्री मुख्यमंत्री महोदयांना उद्याचा शेवटचा दिवस आज बोलावं लागेल. आम्ही तिघेही धावत धावत त्या ठिकाणी गेलो, पण तोपर्यंत मुख्यमंत्री महोदय बाहेर आले होते. पण मी त्यांना बाजूला सोडलं आणि एकटाच धावत सुटलो आणि पुन्हा त्यांना त्या लिफ्टच्या बाजूला त्यांना भेटलो. खिशातला कागद काढला आणि साहेबांना सांगितले की साहेब तुम्ही प्रत्येक वेळेला हो हो म्हणताय, पण केसरकर साहेबांनी ज्यावेळेला घोषणा केली त्यावेळेला असं असे नाराजी सगळीकडे पसरली. सीएम साहेब मला स्वतः बोलले, ज्ञानेश्वर देतोय आपण करतोय, पण भाई साहेब म्हटलं अशी अशी अधिवेशनात घोषणा केली, उद्या शेवटचा दिवस आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. तो कागद साहेबांनी स्वतःजवळ ठेवला आणि त्याच दिवशी संध्याकाळच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आपला विषय निघाला की या शिक्षकांना आपल्याला अनुदान द्यायचंय, मग कसं द्यायचं त्याची घोषणा उद्या तुम्ही करा.
मग मी सगळ्या या लोकांना, जगदाळे सर, जामनिक सर, सगळ्यांना बोललो की मी त्यांना आता म्हटलं, आता बघा एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून देण्याची त्यांची कुठे मला हे दिसत नाहीत, पण मधला मार्ग काहीतरी काढण्याची मी विनंती त्यांना करू का? बोललो की नाही सर? यांनी सांगितलं सर बिनधास्त करा, शिक्षकांना समजवण्याचं काम आपण करू. आणि त्यांना हात जोडून विनंती केली की मधला मार्ग साहेब काहीतरी काढा. मला माहिती आहे बजेट होऊन गेलं, सगळं होऊन गेलं, आता काय होणार नाहीत, पण तुम्ही या शिक्षकांसाठी काहीतरी करा. या शिक्षकांचे तारणहार आहात, आपल्यावर प्रचंड विश्वास आहे. डीसीएम साहेबांना संध्याकाळचे पाच वाजले, सभागृहामध्ये काही घोषणा होत नाही, त्यांनाही सांगितलं. ते बोलले हा संपूर्ण निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांचा, तेच घोषणा करतील. आणि जीव भांड्यामध्ये पडला. माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी स्वतःहून उठून घोषणा केली की एक जानेवारी दोन हजार च्या ऐवजी एक जून दोन हजार चोवीस पासून आम्ही हा अनुदान देत आहोत आणि फरकासहित आम्ही ते देणार आहोत. अशा प्रकारची घोषणा त्यांनी सभागृहामध्ये केली. आता केल्यानंतर आपल्या मनामध्ये शंका की आता पैसा नाही, काय नाही, कसं करणार? मग त्यांनी त्याच वेळेला सांगितलं की आम्ही असा तसा जी आर काढणार नाही, पूर्ण मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आम्ही जाऊ, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेऊ, अर्थ खात्याकडनं रीतसर जी काय त्यांची तरतूद असेल, जे काय क्युरीज असेल त्या पूर्ण करू आणि अर्थ खात्याकडनं मंजूर करून तो जी आर करू. मग कोणाचा बाप सुद्धा डिसेंबरमध्ये जर कोणाची आमची सत्ता आली नाही आली तर या शिक्षकांचा टप्पा रोखू शकणार नाही, त्यांना फरकासहित देऊ, अशा प्रकारची चर्चा त्या ठिकाणी झाली आणि तसंच काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. तेव्हापासून आजपर्यंत अर्थ खात्याने तीन चार वेळा त्रुटी काढल्या. आम्ही सातत्याने जायचो, सातत्याने त्या त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना भेटायचो. समीर सावंत साहेबांचं किती वेळ डोकं खाल्लं असेल तुम्हाला काय माहिती. वारंवार त्यांच्याकडे जा, जिथे भेटेल मुख्यमंत्री जिथे भेटतील, शिक्षण मंत्री जिथे भेटतील, उपमुख्यमंत्री जिथे भेटतील, तिथे तिथे फक्त तुमच्या टप्पा वाढचाच विषय असायचा. मी सगळ्यांना सांगायचो, पहिलं अनुदान नंतर पेन्शन, आणि तुमचाच विषय एक नंबरला मित्रांनो ठेवला आहे. अनुदानाच्या संदर्भातले जेवढे विषय आहेत, मग ती शेवटच्या वर्गाची पटसंख्या असेल, अघोषित शाळा असेल, सातत्याने ते आम्ही मांडत मांडत आजपर्यंत इथपर्यंत गेलो आहोत. काल सुद्धा तुम्हाला सांगतो, या दहा बारा दिवसात माझी तब्येत बिघडली, थोडासा प्रॉब्लेम निर्माण झाला, मी थोडासा मंत्रालयामध्ये आलो नाही. पण काल मला समजलं की सीएम साहेब ऐरोलीला एका कार्यक्रमामध्ये येतात. मी त्या ठिकाणी स्वतः गेलो आणि तुम्ही काल फोटो पाहिले असतील, त्या स्टेजवर कार्यक्रम सुरू होण्याच्या अगोदर माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांशी भेटलो, त्यांना सांगितलं की असं असं आहे, मला समजलंय की अजितदादांची सही फाईलवर झालेली नाही, साहेब कुठल्या परिस्थितीमध्ये उद्या हा विषय आपण आणावा. थोड्या वेळामध्ये मुख्यमंत्री आले, मुख्यमंत्र्यांना सुद्धा कार्यक्रम चालू असताना मी भेटलो आणि चिठ्ठी सुद्धा दिली. मुख्यमंत्री त्या याच्यामध्ये चिठ्ठी वाचतात, तुम्ही बघितलं असेल, फोटो पाहिले असतील तर. त्यांनी सांगितलं की ज्ञानेश्वर, मी हा विषय ऑलरेडी सांगितलाय घ्यायला, मी उद्या याच्यावर कुठल्याही प्रकारचा निर्णय करतो. म्हटलं साहेब अजितदादांची सही झालेली नाही असं समजलेलं आहे, कृपया आपण उद्या काळजी घ्यावी, दक्षता घ्यावी.
स्वतः शिक्षण मंत्री आज आठ वाजता अजितदादांकडे गेलो होता असं समजलं, पण ती फाईल त्या ठिकाणी काय सापडली नाही. आता काय झालं त्या फाईलचं मला काय कळत नाही. मग काय करावं? अकरा बारा वाजता आम्ही ज्यावेळेला पोहोचलो तेव्हापासून मी असतील, किशोरजी दराडे साहेब असतील, सरनाईक साहेब असतील, श्रीकांत देशपांडे असतील, त्रिगुणाताई असतील, आपले शिंदे साहेब आहेत ऍडव्होकेट, आम्ही सर्वजण त्या ठिकाणी ठाण मांडून बसलो की कुठल्याही परिस्थितीमध्ये शेवटच्या क्षणाला आयत्या वेळेला सुद्धा आपला विषय यायला पाहिजे. तोपर्यंत देवेंद्र फडणवीस साहेब बाहेर आले होते, त्यांना अडवलं आम्ही, इथे साक्षीदार आहेत, त्यांना अडवलं आणि सांगितलं की साहेब काल आपण बोललो होतात की आज विषय घ्यायचा. अरे बोलले चालेल, तेच काम चालू आहे. पुन्हा सीएम साहेब परत आले, त्यांनी सांगितलं अरे तेच काम चालू आहे. आणि तिथे जाऊन सीएम साहेबांनी स्वतः अजितदादांना सांगितलं की सही का नाही केली फाईलवर? ते बोलले फाईल इथं माझ्याकडे आलेली नाही. मग सीएम साहेबांनी सांगितलं बघा तिकडे शिक्षक पाच हजार शिक्षक उपोषणाला बसले आहेत, कुठल्याही परिस्थितीत शिक्षकांना आपल्याला न्याय द्यायचा आहे, तुम्ही ही फाईल ताबडतोब मंजूर करून घ्या. मात्र तोपर्यंत मिटिंगची वेळ संपली होती, मग काय करायचं? मग त्यांनी सांगितलं, मग आम्ही सर्वजण आतमध्ये गेलो, मी होते, त्रिगुणाताई शेवटी होत्या, शिंदे साहेब होते, तुकारामजी शिंदे साहेब, आम्ही तिघांनी अडवलं सीएम साहेबांना परत. मग केसरकर साहेबांना समोरच होते आणि मी तिथं, आज साहेबांनी आम्हाला बोलून घेतलं की आपण आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय घेतला आणि त्याच्यामध्ये आज ठरवलेलं आहे की ही मंत्रिमंडळाच्या बैठकीतली जी फाईल जी येणारी होती अर्थ विभागाची, त्यात अजून काहीतरी एक रिमार्क्स टाकायचा आहे, तो रिमार्क्स आज उद्या टाकून शुक्रवारच्या बैठकीमध्ये ती फाईल आणायची आणि त्याला मंजुरी द्यायची, असं स्वतः सीएम साहेबांनी फरमान आज बैठकीमध्ये सोडलेले. मित्रांनो, हा इथपर्यंतचा हा प्रवास. मग मी माननीय मुख्यमंत्र्यांना बोललो की साहेब मग आझाद मैदानावर पाच हजार शिक्षक बसलेत, आम्ही सांगून कोण लोक ऐकणार नाहीत. मग केसरकर साहेबांना सांगितलं, इथं सगळे होते, तुमचे सगळे नेते मंडळी त्या ठिकाणी होते. मग शेवटी आम्ही सांगितलं की नाही, आझाद मैदानावरचे पाच लोक बोलवा. आणि मग आझाद मैदान या गावलींना आम्ही फोन केला, पोलीस त्या ठिकाणी आले, त्यांना सांगितलं की तुम्ही पाच माणसं आझाद मैदान तिथे घेऊन या. इथे सगळे होते, के पी पाटील होते, कांबळे होते, काय काय कोणते वाघ सर होते, संतोष वाघ जामनिक सर होते, रहाटे काका, सगळे त्या ठिकाणी होते. पण इथले पाच लोक तिथे तुम्ही घेऊन या रीतसर प्रोसिजर प्रमाणे. आणि आपल्या लोकांना तिथे येईपर्यंत आम्हा सगळ्यांना सांगून झालं होतं, तिथे नाही नाही म्हटलं तरी शंभर एक कार्यकर्ते, आपले शिक्षक कार्यकर्ते त्या ठिकाणी आझाद मैदानाचे ऑलरेडी आले होते. तरी सुद्धा केसरकर साहेबांना एका कार्यक्रमाला जायचं होतं तरी एक तास थांबवलं की आझाद मैदानावरचे शिक्षक आम्हाला येऊ द्या. एक तास केसरकर साहेब थांबले आणि त्या ठिकाणी बोलून आल्यानंतर त्यांनी स्पष्ट सांगितलं की असं असं आज झालेलं आहे, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये विषय निघाला, परंतु आजची फाईल होती, त्या फाईल मधला एक रिमार्क्स बाकी आहे, तो रिमार्क्स टाकून शुक्रवारी याची जी बैठक होणार आहे त्या बैठकीमध्ये तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये जी आर शंभर टक्के देणार असं त्यांनी सांगितलं, तुम्हाला आंदोलन करण्याची गरज लागणार नाही अशा प्रकारचं स्वतः त्या ठिकाणी सांगितलंय. आणि सीएमने आम्हाला स्वतः, म्हणजे असं व्हायचं की केसरकर साहेब समोर आले नाहीत किंवा सीएम साहेब समोर, सीएम साहेब, केसरकर साहेब, तुकारामजी शिंदे, त्रिगुणाताई आम्ही समोर होतो, आमच्या समोर झालेला मित्रांनो हा विषय आहे. माझी विनंती आहे की थोडा विश्वास ठेवा. माझी तब्येत जरी बरी असली नसली तरी सुद्धा ज्ञानेश्वर म्हात्रे तुमच्यासाठीच आहे. अनेक निर्णय तुमच्यासाठी करून घ्यायचा आहे. मी तर असंच नाही की जोपर्यंत शंभर टक्के सगळ्यांचं होत नाही, सगळ्यांचं म्हणजे अगदी वीस टक्केवर जो आज आहे की नाही त्याचंही शंभर टक्के भविष्यात होत नाही, तोपर्यंत ज्ञानेश्वर म्हात्रे गप्प बसणार नाही. हा शब्द आहे माझा, तुम्हाला सांगतो. कारण माझी आमदारकी मला का नुसती रूपू भोगायची नाहीये, मला तुमच्यासाठी काम करायचं मित्रांनो. ज्या कामासाठी मी आमदार बनलोय त्या राज्यातल्या प्रत्येक शिक्षकाला मला न्याय द्यायचा. आता होतंय का राज्यातले सगळे शिक्षक फोन करतात, कधी कधी रागा रागा शिक्षक बोलत असतात, कधी कधी रेकॉर्डिंग करून टाकत असतात. मी एक दोन लोकांचे फोन ब्लॅक मध्ये टाकले, मी तुम्हाला इथं सांगतो अगोदर, लगेच ब्लॅक लिस्ट मध्ये टाकले. संध्याकाळी आठ नंतर फोन करणार. आता लोक नमस्कार पण करत नाही. आता तुम्ही समजून घ्या आठ नंतर फोन करणारे लोक कसे असतात. आठच्या नंतर फोन करणार, साहेब आमचं काय झालं? मग विचार लागतं नक्की काय, कोणता विषय, टप्पावाढ आहे, पेन्शन आहे, शेवटच्या वर्गाची पटसंख्या की अघोषित, असा असं कुठंतरी हे होतंय मित्रांनो. तुमच्यासाठी तुमच्यासाठी हे बघ लाईट गेली बघ, असो असो माझा आवाज येतोय ना? ठीक आहे, ठीक असू दे. पण मित्रांनो लक्षात ठेवा, हा ज्ञानेश्वर कधी न हार मानणारा तुमच्यासाठी सांगतो. यासाठी तुमचे जेवढे आता खंडेराव जगदाळे सरांचा सुद्धा फोन होता, अनेक दिवसापासून खंडेराव जगदाळे सर त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते. मी त्यांना विनंती केली, हातपाय जोडले, सर स्वतःच्या जीवावर तुम्ही हे करू नका, काम होणार आहे. थोड्याशा अडचणी आल्या, कशा अडचणी आल्या आता मला तुम्हाला इथं मला काय सांगण्याची काही गरज नाही, पण शुक्रवारचा दिवस हा शेवटचा दिवस असेल लक्षात ठेवा. पण त्या दिवशी मी नसणार, जी आर तुम्हाला मिळणार आहे, चिंता करणार, कारण मी त्या प्रोग्राम मध्ये जाणार आहे. मी तुम्हाला आताच सांगतो, कारण तो आनंद मला तुमच्या सोबत साजरा, मागच्या वेळेला पण तसं झालं, अकराशे साठ कोटी रुपये अनुदान मंजूर झालं, रात्री दीड वाजता जाऊन बसलो, त्यावेळेला सुद्धा तुमच्याबरोबर आनंद साजरा करायला मी नव्हतो. पण उद्या सुद्धा मी म्हणजे सव्वीस तारखेला मी नसणार, मी दुसऱ्या कार्यक्रमात असणार, तुमचा गैरसमज नसावा, कारण हा निर्णय तुम्हाला शंभर टक्के येत्या कॅबिनेटमध्ये शुक्रवारी मिळणार म्हणजे मिळणार, चिंता करण्याचं कारण नाही. कारण तसं आम्ही सांगितलंय की याची तीव्रता फार मोठ्या प्रमाणात होईल. आता आपण इथे किती आहेत मला माहित नाही, पण आम्ही सांगितलं पाच हजार लोक आहेत. हे सांगितले, ठीक आहे, जे असतील ते जे असतील ते, पण आम्ही सांगताना तसंच सांगितलं की पाच हजार लोक आहेत आणि आज ऐकणार नाही. मी तर सांगितलं मला मारतील, देवेंद्र फडणवीस साहेबांना काय सांगितलं तुकारामजी? म्हटलं मला मारतील आज शिक्षक. आज मी आझाद मैदानात गेलो तर म्हटलं शिक्षक शंभर टक्के मला मारतील. अरे ते बोलले असं नसतं ज्ञानेश्वर. डीसीएम साहेब बोलले शिक्षक रोजच आंदोलन करतात. म्हटलं साहेब पण न्याय द्या, माझा शिक्षक आझाद मैदानावर बसलाय, मुलाबाळांसह या ठिकाणी आंदोलनाला येतोय, त्याला आपण न्याय द्या, अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी आपण मित्रांनो केलेली आहे. आणि हा हे जे सांगितलंय हे सगळं खरं आहे, सत्य आहे. हे ऐकणारे पन्नास लोक होते की नाही त्या ठिकाणी? पन्नास लोक होते ना? हात कोण हात हातवर करा जरा, कोण होते ना हातवर करा. याच्या पलीकडे दुसरा विषय काय झाला का? एकही वेगळा विषय मी तुम्हाला सांगितलेला नाही. फक्त आता आपल्याला काय करावं लागेल, थोडा संयम बाळगावा लागणार आहे मित्रांनो. आणि तो संयम बाळगा. या शुक्रवारपर्यंत ज्ञानेश्वर म्हात्रे झोपणार हे मी तुम्हाला शब्द या ठिकाणी देतो. काही असो, मला आज पण थोडंसं फिलिंग होत होतं की जावं का नाही जावं तब्येतीमुळं, पण मी म्हटलं जाऊ दे, आता सगळं बाजूला ठेवूया, गेलंच पाहिजे, कारण त्याशिवाय पर्याय नाही. आज सुद्धा आज सुद्धा तुमचा विषय समोर येणारच नव्हता. तुकारामजी मुंडे मुंडे साहेब बरोबर आहे की नाही? आता आम्ही तिघं म्हणजे काही आमदारांना पटकन सीएम गेल्या समजलं ते गेले, पण आम्ही तिघांनी तग धरला. सगळं खाली झालं तरी आम्ही तिघं ऐकलो नाही. म्हटलं चला सीएम साहेब आतमध्ये आहेत, केसरकर साहेब, दोघांना समोर समोर घेऊन, दोघांना समोर घेतल्याशिवाय विषय समजणार नाही आणि दोघांना समोर घेऊन तो विषय आज या ठिकाणी पूर्णपणे क्लिअर केलाय. आणि त्यामध्ये चारही विषय घेतले. एक तुमचा टप्पा अनुदान, दुसरा अघोषित शाळा, तिसरा तुमच्या त्रुटी राहिल्या होत्या की नाही तीस दिवसाच्या, तो एक विषय, आणि शेवटच्या वर्गाची पटसंख्या. फक्त शेवटच्या वर्गाच्या पटसंख्येमध्ये बावीस तेवीस की तेवीस चोवीस यावर थोडासा कन्फ्युजन अजून आहे मित्रांनो. ते तुम्हाला प्रयत्न करतोय की तेवीस चोवीस ही वर्षाची पटसंख्या पकडून त्या सर्व शिक्षकांना अनुदान द्यावं, यासाठी आमचा प्रयत्न आहे. एवढंच आहे मित्रांनो, तूर्त एवढंच आहे. पण यापुढे जे जे काही शिक्षकांसाठी प्रश्न असतील त्यासाठी ज्ञानेश्वर म्हात्रे शिक्षक आमदार म्हणून सातत्याने राज्यातल्या सगळ्या शिक्षकांच्या पाठीशी राहील एवढी ग्वाही या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे, माननीय आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे सर सकाळपासून.
सकाळपासून आपला जो काही निर्णय आहे, शिक्षक समन्वय संघाने ज्या हेतूने या ठिकाणी आंदोलन सुरू केलं ते आंदोलन यशस्वी व्हावं यासाठी ज्या ज्या लोकांनी प्रयत्न केले, आताच नाही आधीपासून, त्यामध्ये ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब, त्यानंतर तुकारामजी शिंदे साहेब. हा आता पहा, हे मोठेपण आहे की आपण त्यांना ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब म्हणतो तर ते म्हणतात सर म्हणा, कारण मी या आझाद मैदानातूनच आमदार झालेलो आहे. आणि मित्रांनो, आज आपली जी काही कॅबिनेटमध्ये चर्चा झाली, आपल्याला आशा होती की निर्णय होईल आणि शिक्षक प्राणी फार हुशार आहे, शिक्षकांना माहिती होतं की आपल्या निर्णयामध्ये बरेचशा आडकाठ्या आहेत, तरी पण आपण आशा सोडली नाही आणि त्या ठिकाणी जे काही प्रयत्न करायचे आहेत माननीय शिक्षण मंत्री आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटण्याचे आणि त्या ठिकाणून आपला निर्णय कसा करून घेता येईल यासाठी कॅबिनेट सुरू असताना आता तुमच्या समोर जी काही इत्थंभूत माहिती ज्ञानेश्वर सर म्हात्रे सरांनी दिली, ही इत्थंभूत माहिती खरी आहे. या गोष्टीचे साक्षीदार आम्ही इथं जेवढे काही सगळे समन्वयक आहे हे सर्व समन्वयक त्या ठिकाणचे साक्षीदार आहेत. त्यानंतर माननीय शिक्षण मंत्री महोदय इथं आझाद मैदानावर जरी येऊन गेलेले असले तरी आपण आंदोलन सुरू ठेवलं. माननीय शिक्षण मंत्री महोदयांचे शब्द होते की तुम्ही आंदोलन मागे घ्या, मी तुमचा निर्णय देणार, पण तरीही के पी पाटील सर असतील किंवा राहुल कांबळे सर असतील, मी असेल, आपण तुम्हाला एकच शब्द दिला होता की आपलं हे आंदोलन माननीय शिक्षण मंत्री महोदय यांना पाठबळ देण्यासाठी आहे. त्यामुळे आपण जोपर्यंत आपल्याला निर्णय भेटणार नाही, जोपर्यंत जी आर आपला घेणार नाही, तोपर्यंत आझाद मैदान आपण सोडणार नाही. या ठिकाणी आज माननीय मुख्यमंत्री महोदयांना कॅबिनेटला विषय नसला तरी कॅबिनेटमध्ये चर्चा घडवून आणण्यासाठीचे जे प्रयत्न या ठिकाणी केले गेले त्यामध्ये म्हात्रे सर असतील, तुकारामजी शिंदे सर आहेत, त्यानंतर दराडे साहेब आहेत, यांनी अक्षरशः मुख्य उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेब यांना दोन दोन वेळ त्या ठिकाणी अडवलं, हे सत्य आहे. आणि जे फाईल आपली हरवली होती, आता माझ्यापेक्षा तर जास्त स्पष्ट तुम्हाला म्हात्रे सरांनी सांगितलं आणि त्यांचं बोलणं झाल्यानंतर मी जास्त काही बारीक सांगणं ह्या काही गोष्टीला मला अनुचित वाटत नाही. परंतु यानंतर तुकारामजी शिंदे हे गवळीताई गवळीताई तुम्हाला दोन शब्द सांगतील, कारण शिष्टमंडळामध्ये गवळीताई होत्या आणि सर्व जे बांधव होते. एक गोष्ट लक्षात ठेवा बंधूंनो, मागच्या वेळेस आपल्याला अकराशे साठ कोटी रुपये भेटले, त्यावेळेस आपली अडीच तास जम्बो बैठक माननीय शिक्षण मंत्री महोदयांना घेतली आणि आजही आपला विषय सोडवण्यासाठी माननीय शिक्षण मंत्री महोदय तब्बल दोन तास खुर्चीत बसून होते. म्हणजे आपला आपला जरी आंदोलनाचा एकोणचाळीसवा दिवस असला तरी जो निर्णय करून घ्यायचा आहे, जो दबाव आहे निर्णय करून घेण्याचा, जे शब्द आपल्याला वारंवार सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर शिक्षण मंत्री महोदयांना दिले त्या सत्यात उतरण्यासाठी आपल्यासारखेच प्रयत्न शिक्षण मंत्री महोदय पण त्या ठिकाणी करत आहेत. मी आता ही गवळी या नंतर तुम्हाला संबोधन करतील.
माझे शिक्षक बंधू भगिनींनो, आपण सगळ्यांनी निर्णय विषय आज होईल असं सर्वांना वाटलं होतं, परंतु परंतु आज विषय झाला नाही तरी सुद्धा सर्व आमदारांच्या सर्व शिक्षक आमदारांच्या जे आज मंत्रालयात होते, त्यानंतर ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब आमचे बंधू, त्यानंतर तुकाराम शिंदे ॲडव्होकेट हे तुम्हाला ज्ञातच आहेत, ते सकाळपासून आठ वाजल्यापासून मंत्रालयात हजर होते. आपले सगळे समन्वयक पण तिथेच होते. पण शिष्टमंडळ बोलवलंच नसतं आज, आणि आपल्या शिष्टमंडळाला दोन मिनिट तर दिले, पण इतर सहा शिष्टमंडळाने एक सेकंद सुद्धा दिला नाही, त्यांना जाता जाता रस्त्यात बोलवलं साहेब. म्हणजे फक्त हा आणि फक्त आणि फक्त मी तर म्हणेन यांच्या सगळ्या दबावामुळं, कारण असं घेरूनच बसले होते साहेबांना, हलूच दिलं नाही यांनी, त्यामुळं आपल्याला बोलवलं तर आज म्हणजे आपण त्यामुळं खुश आहे असं बिलकुल नाही म्हणणार मी, कारण केसरकर साहेबांनी सांगितलंय अर्थखात्याला वठणीवर आणण्याचं काम असेल तर तुम्ही मैदानात बसा, मी उठा म्हणणारच नाही तुम्हाला. तीन तीन महिने झाले साहेब, काय नक्की तर म्हणे तुम्ही बसा मैदानात, मी उठा म्हणतोय का? कारण अर्थ तुम्हाला निधी देऊन पैसे देऊनच आम्ही जागेवर उठवणार आहे, त्यामुळे थोडासा वेळ लागत आहे. मला असं म्हणत होतं सर, काय नाही रेकॉर्डिंग दादांकडे अजित दादांकडे जर गेलं तर मी घाबरत नाही सर. अजित दादांनी आज आज बोलून घ्यावं हिंमत असेल तर शिक्षक समन्वय संघाला उत्तर नक्की देईन अजित दादांना, कारण आमचे लाडकीय शिक्षण मंत्री मुख्यमंत्री जर तयार असतील तर ह्यांचा काय अधिकार आहे त्या पैशावर सल्ला घालून आम्ही त्यांना वठणीवर आणल्याशिवाय सर खरंच सोडणार नाही. मला वाटेल की नेहरू आपले आमदार मंगेश दादा पण आहे, त्याला टाळ्या.